जोरदार टाळ्या सगळ्या गायकांसाठी होऊ द्या. प्रणव डेहलेकर, गणेश, सपना हेमंत, अविनाश काबाडी, हरीश शंकर आणि अबोली गुहे. यानंतर प्लॅनेट मराठीचे कपिल देशपांडे साहेबांनी मगाशी उल्लेख केला, मराठी स्टार्सना त्यांना आणण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी होती आणि त्यांनी ती योग्य रीतीने पार पाडली. आपले मीडिया पार्टनर आहेत प्लॅनेट मराठी. यानंतर मी आमच्या सगळ्या म्युझिशियन्सना पुढे येण्याची विनंती करतो, ज्यांनी दहा दिवस, साहेब काही जणांचे नऊ दिवसाचे उपवासही होतं, पण तरी सुद्धा इतक्या दमदार एनर्जीनं प्रत्येकानं उत्तमरित्या बँडमध्ये वाजवलं. नॉनस्टॉप चार चार तास विदाऊट ब्रेक काही काळ त्यांनी वाजवलेला आहे. आणि दररोज तीन तासांचा, साडेतीन तासांचा, चार तासांचा आपला युट्यूब लाईव्ह व्हायचा. बारा बारा वाजेपर्यंत कार्यक्रम असताना तो सहा सहा तासांचा झाला. आणि यात म्युझिशियन्सचं फार मोठं योगदान आहे, त्यांची एनर्जी आणि ऑफकोर्स त्यांचं डेडिकेशन. रोटोवर रुपेश गायकवाड यांनी साथ केलेली आहे. कीबोर्डिस्ट सागर कांबळी. अरे वा, पहिल्या दिवशीची स्माईल आणि आजची स्माईल वेगळी आहे. बघ, प्रगती या संकल्पामध्ये आला. गिटारिस्ट प्रदीप एडवणकर, प्रदीप एडवणकर मन्ना डे असो किंवा अनेक संगीतकार, लता मंगेशकरांसोबतही त्यांना वाजवण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आशाताई म्हणा किंवा असे अनेक दिग्गज कलाकार त्यांच्यासोबत त्यांनी म्युझिशियन म्हणून संगत केलेली आहे. रोटो वादक आणि पर्कशन वादक रवी पवार.
म्हणजे जब्बार पटेलांची ह्याच्यावर नजर नाही पडली, नाहीतर चैत्र मध्ये नाग्या हात असता. रोटोवादक आराध्य कुत्तेकर, अतिशय गोड आणि गुणी मुलगा, अमीरचा भाचा आहे. मामा म्हणजे यहाँ पे कमाल कर रहे हैं. रोटोवादक गौरव पवार आले नाहीत का? रोटोवादक तनिष आले नाहीत. कॉन्सर्ट बेस वाजवणारे अमोल मोरे, अमोल मोरे, आकाश पराठे, पराठे बरोबर आहे. हा सर, हा पॅथॉलॉजिस्ट आहे. दिवसभरामध्ये लोकांचं रक्त शोषतो आणि रात्री स्वतः देतो. शुभम शिरे ये. आणि रोहन सुरवळे. कच्ची ढोल वादक महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम सुनील जाधव या नावानं कोणीच ओळखत नाही त्याला, फक्त बाबा म्हणून ओळखतात. हा, फक्त सुनील जाधव या नावाने तो चेक घेतो. कच्ची ढोल जय शिंदे, आमचा रिदम कंडक्टर हर्षल समर्थक, आमिर हडकरच्या सगळ्या संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तो रिदम टीम कडून काम करून घेण्यासाठी समर्थ असतो नेहमी. हो हो हो. आणि इव्हेंट मॅनेज करणाऱ्या स्वामी समर्थ इव्हेंटचे आमचे मॅनेजर गणेश महापुरे. हा, सांगू ना तर आमिर हडकर यांचा मेहुणा आहे तो. म्हणजे मला पहिल्या दिवशी म्हणत होता, जर हा माझा जीजा नसताना तर मी नक्कीच ते चावी वगैरे असं करून सोडून गेलो असतो, फक्त भाऊजी असल्यामुळे मला जाता येत नाही म्हणून. त्यानंतर बॅकस्टेज सपोर्ट यशवंत सूर्यवंशी यांनी अनेक चित्रपटांमध्ये कामही केलेलं आहे पोलीस कॉप म्हणून. अनेक सिरीज मध्ये ते आपल्याला दिसतात आणि इथं आम्हाला बॅकस्टेज सपोर्ट करतात, आमच्या खानपानाची उत्तम व्यवस्था करतात.
Sound D B Ekvira sound Kalyan owner Dinesh Bahane आणि त्यांची सगळी टीम एकत्रित या. Dinesh Bhane, sound engineer Mahendra Jaiswal, Prakash Bhane, Bhavesh Tawde आणि स्टेजवर सगळ्यांना मॅनेज करणारे अभिजित खेडेकर. एकीकडे त्या कन्सोलवरून काही जण काम करतायत, काही जण स्टेजवर काम करतायत. या सगळ्यांचा सपोर्ट नसता तर आमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचलाच नसता. त्याबद्दल खरंच आपले खूप खूप आभार. डीबी एकविरा साऊंड आणि लाईट कल्याण. म्हणजे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं. साऊंडचं नाव घेतलं आणि लाईटचं नाही घेतलं तर मी बोलत असताना लाईटवाला बंद चालू करून मला इशारा पण करतो. एवढं कौतुक, वा. येस, कलाकार सगळे झालेले आहेत. त्याच्यानंतर फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीसाठी बी फाईव्ह व्हिडिओ प्रोडक्शनची टिल्लूजी यांची सगळी टीम काम करते. टिल्लू सर, आपण इथे असाल तर कृपया त्वरित मंचावर यावं आणि हा सन्मान स्वीकारावा. हा सन्मान केवळ टिल्लूजीचा नाही तर व्ही फाईव्ह व्हिडिओ प्रोडक्शनच्या सगळ्या टीमचा आहे. आपण सगळे मिळून त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. If you can see, please go to the Q R code, you will get to know. म्हणजे पन्नास हजाराच्या वर फोटोज आहेत, पन्नास हजाराच्या वर क्लिक, काही व्हिडिओ. म्हणजे लोक नाचताना पायावर पाय देतात तरी सुद्धा यांनी त्यांची फ्रेम सोडलेली नाही. याबद्दल सगळ्यांचं खरंच कौतुक आहे. हा, ड्रोन सुद्धा. थोड्या दिवसापूर्वी नरेंद्र मोदी साहेबांना ठाऊक असतं तर ऑपरेशन सिंदूरसाठी यांच्याही ड्रोनचा वापर नक्कीच केला असता. ते सगळं टिपण्यासाठी, कारण काही जण पुरावा मागतात ना. येस भाई, यांना शूट करा कोणीतरी प्लीज, चांगल्या अर्थाने. लाईट दिलदार, लाईट आहेत का? बाउन्सर्स टीम सुशांत, सुशांत आपण ही स्टेजवर येते. स्टेजसाठी प्रथमेश आणि जॅकी यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे. मंडपवाले नौशाद भाई, आपण सगळ्यांनी पटापट या. लाईट वाले दिलदार आहेत इकडे? लाईट दिलदार आहेत का नाही ते तरी सांगा. बरं, ठीक आहे. बाउन्सरची टीम आली आहे, सुशांतजीची टीम या. आज कळलं बाउन्सर्सना हसता सुद्धा येतं खूप छान, नाहीतर नेहमी असेच. <laughs> आणि साहेब, बाउन्सर्स मध्ये लेडीज जेंट्स सगळेजण मिळून एकत्रित काम करत होते. सगळ्यात मोठी गंमत ही की लोक जर पावसात भिजून नाचत होते तर हे पावसात भिजून या सगळ्यांना कंडक्ट करत होते आणि त्यांचा त्यांना सपोर्ट करत होते. त्याबद्दल आपण खऱ्या अर्थानं जोरदार टाळ्या बाउन्सर्स टीमसाठी वाजवूया. हा कार्यक्रम सक्सेस करण्यामध्ये खरंच सुशांतजी तुमच्या सगळ्या टीमचं खूप मोठं योगदान आहे. खूप खूप धन्यवाद. पावसात भिजून कोणाला त्रास झाला आणि ब्लड चेक करण्याची गरज पडली तर आमचा कॉन्सर्टवाला आहे. स्टेज प्रथमेश आणि जॅकी आलेत का? प्रथमेश आणि जॅकी आलेत का? बरं, मंडप नौशाद, नौशादजी आलेत का? आप नौशाद भाई हो? Yes, I firework Maharaja S F X, firework Maharaja S F X नाहीये. तुतारी वाजवणारे बापले दोन जनरेशन आपल्याकडे काम करतात. कसबे तुषार आणि याचे बाबा यांचं फार कौतुक. त्यांनी आलेल्या प्रत्येक सेलिब्रिटीचं महत्व तर वाढवलं, पण तुमची तुतारी मीडियामध्ये सुद्धा गाजते, कलाकारांनाही भावते, लोकांनाही भावते. एकीकडे हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे सर, एका मोठ्या कंपनीत काम करतो, पण बाबांचा हा कलेचा व्यवसाय त्यांनी सुद्धा अंगीकारला आणि त्याला कमीपणा न बाळगता बाबांच्या साथीला तो येतो. तुषार, खरंच तुझं कौतुक आणि तुझ्या बाबांच्या संस्कारांचंही कौतुक. सेलिब्रिटी मॅनेजमेंट करणारे राम आलेत का? बरं, ठीक आहे. सगळ्यांचा सत्कार ऑलमोस्ट झालेला आहे, I think so. कोण आहे? आता विशेष आभारामध्ये काही जणांचे आभार मानणं फार गरजेचं आहे. मीडिया मीडिया लोकशाही मराठी आणि I B N Lokmat आणि इतर अनेक ठाणे लाईव्ह म्हणा, M H zero four media म्हणा, या सगळ्यांनी आपला हा इव्हेंट कव्हर केलेला आहे. यांचा देखील सत्कार इथे संपन्न होतोय. I B N Lokmat, लोकशाहीचे Manish Gangurde, Lokmat digital Ranjit Ingale, A N I Thane Vaibhav, I B N Lokmat Prem More आहे का? प्रेम मोरे ठीक आहे, ओके. ठाणे लाईव्हचे अमित आहेत का? आणि अमिता, आपणही यावं.
हे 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 काढू कसं ह्याच्यात घेऊ.
दसरा मेळावा कव्हर करून ही मीडियाची टीम इथे आलेली आहे.
डन.
घेतला व्हिडिओ घेतला.
ठीक आहे, चालेल.
साहेब, सगळ्यांचं कौतुक झालेलं आहे. एक महत्वाचा सगळ्यांचं कौतुक झालेलं आहे, घरच्या माणसाचं कौतुक कधी कधी राहून जातं. तर दहा दिवस, रादर अकरा दिवस जो कंटिन्यू आपल्या सुमधुर आवाजाने निवेदनाचं काम चोख करतोय, त्याच्या नावात त्याच्या कार्याचं सगळं अं, मी म्हणून की एक्सप्लेनेशन आहे. अमित याचा अर्थ होतो की ज्याला मोजता येत नाही असा, तो असा हा ज्याचं कार्य मोजता येत नाही, पण आमच्याकडनं छोटंसं कौतुक तुझं तुझ्याच घरात. अमित काकडे. पौर्णिमाला बोलवा. केवढा धाक असतो बघा, बायको आणि सांगतो कौतुक आणि बायकोला पण कळतंय की याचं कौतुक होतं म्हणून. अमित काकडे आणि सौ काकडे. अमित, धन्यवाद. आणि पुन्हा तुझी धुरा तू सांभाळ.
धन्यवाद. वागळे पोलीस स्टेशनचे सगळे सहकारी, यापैकी जर कुणीही उपस्थित असेल, आपण प्रातिनिधिक स्वरूपात मंचावर यावं आणि हा सन्मान स्वीकारावा. वागळे पोलीस स्टेशन आहेत का कोणी? ट्रॅफिक पोलीस पैकी कोणी आहेत का? ठाणे महानगरपालिकेचे कुणीही कर्मचारी किंवा अधिकारी जर आपण इथे उपस्थित असाल, आपणही मंचावर यावं. सफाई कामगार ज्यांनी दररोजचा पाऊस पडत असताना मॅट क्लिअरिंग केली, दररोज हे सगळं प्रांगण स्वच्छ ठेवण्यासाठी बरीच मेहनत घेतली, ते सफाई कामगार. या कोको कोलाचं जे तिथे एक काउंटर लागलेलं आहे, या आपल्या गृहस्थांचं आहे. हा एक ते आपण सगळ्यांना आज सगळ्यांना ना की कलाकारांना सगळ्यांना ते म्हटले नऊ दिवस कमवलं की आजच कमवलं. बरं, ते सगळ्यांना कोका कोको कोला भेट म्हणून देऊ इच्छित आहेत. ऍक्च्युली दहा दिवस झाले तर काढ्याची गरज आहे आम्हाला. पालकर साहेब, आपण इथे असाल तर तरी पुढे यावं. सफाई काम.